नमस्कार मित्रांनो, आज दोन एअरपोर्ट असलेलं मुंबई हे देशातलं पहिलं शहर झालं. म्हणजे आधीही दोन विमानतळ होते असं बऱ्याच जणांना वाटायचं, पण तो विमानतळ एकच होता. टर्मिनल एक आणि टर्मिनल दोन हे दोन वेगळे विमानतळ आहेत. एक डोमेस्टिक एअरपोर्ट आहे आणि एक इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे असं लोकांना वाटायचं, पण तसं काही नव्हतं. आज जवळपास तीस वर्षांनी नवी मुंबईचा आंतरराष्ट्रीय विमानतळ लोकांसाठी खुला झाला. विमानसेवा सुरू व्हायला कदाचित काही आठवड्यांचा वेळ लागेल, पण आगामी महापालिकांच्या आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पूर्वी हा विमानतळ लोकांसाठी खुला होईल. जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात म्हणाले, केवळ हा एक विमानतळ राज्याच्या उत्पन्नामध्ये एक टक्क्याची वाढ करेल, हजारो कदाचित लाखो तरुणांना रोजगार देईल. मुद्दा असा आहे की हे रोजगार मिळवण्याची इच्छा महाराष्ट्रातल्या तरुणांना आहे का? का केवळ सरकारी नोकरी हवी असल्या कारणाने हे रोजगार आम्ही करणार नाही, आम्हाला नकोत, अशा प्रकारची मनोवृत्ती तयार केली जाणार आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जेव्हा या विमानतळाच्या लोकार्पणासाठी आगमन होत होतं तेव्हा दुर्दैवाने आपल्या चहा बिस्किट माध्यमांवर चर्चा मात्र ठाकरेंची दोन कारणांसाठी. एक तर म्हणे अरविंद सावंतांना त्याच्यामध्ये नाव त्यांचं निमंत्रण पत्रिकेत टाकलं गेलं नाही, म्हणजे काय केल्याबद्दल, खोडे घातल्याबद्दल, विरोध केल्याबद्दल, पण त्यांचं नाव टाकायला हवं होतं आणि जरी त्यांना निमंत्रण आलं असलं तरी ते त्याला जाणार नाहीत, ही चर्चा. दुसरी चर्चा मग लगेच संजय राऊतांनी वगैरे सुरू केली की मग या विमानतळांना आजच दिबा पाटील यांचं नाव का देण्यात आलं नाही, म्हणजे ही प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया सुरू आहे, मग त्याची चर्चा. पण दुर्दैवानी किंवा सुदैवानी जे काही म्हणा, विमानतळाच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमातही मग ते अजितदादा असोत किंवा एकनाथ शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत किंवा नरेंद्र मोदी असोत, यांच्याही भाषणामध्ये ठाकरे पवारांचं नाव न घेता हा उल्लेख त्याच्यात करण्यात आला. म्हणजे एक इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे की When you cannot be outstanding you should stand out. म्हणजे तुम्ही काही चांगलं करू शकत नाही आणि चांगलं काहीतरी करून स्वतःची कीर्ती निर्माण करू शकत नाही, तेव्हा असं काहीतरी करावं की वाईट करण्यासाठी का होईना लोक तुमचं नाव घेत राहतील, लोक तुमची आठवण ठेवून राहतील. आणि तसंच मुख्यतः उद्धव ठाकरेंची आणि थोडंसं शरद पवारांचीही आठवण या लोकार्पणाच्या कार्यक्रमात झाली. याचं कारण म्हणजे तीस वर्षापासून हा प्रकल्प रखडला होता आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या अनेक परवानग्या, त्या परवानग्या दोन हजार चौदा साली जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार आलं तोपर्यंत अनेक परवानग्या मिळाल्याच नव्हत्या. म्हणजे वीस वर्षाहून जास्त काळ विमानतळ करायचा होता, पण परवानग्या कशा मिळणार, कधी मिळणार आठवत नाही. मी तेव्हा ओ आर एफसाठी काम करत असताना विमानतळ या विषयावरही आम्ही एक प्रकल्प केला होता. तेव्हा हेही नक्की नव्हतं की हा विमानतळ नवी मुंबई येथे होईल का, कारण इथे विमानतळ बांधणं ही काही साधी सोधी गोष्ट नव्हती. त्याच्यासाठी एक पहाड, एक डोंगर साफ करावा लागणार होता, कारण विमान उतरायचं तर मध्ये अडथळा येऊन चालत नाही आणि नद्यांची पात्र बदलायची होती आणि त्याच्यामुळे तथाकथित स्वयंघोषित पर्यावरणवादी याला विरोध करत होते. त्या विरोधकांना व्यापारी हेतूनी काही लोक प्रायोजितही करत होते, कारण त्यांच्यासाठी एक तर अलिबागजवळ एक विमानतळासाठी जागा होती आणि दुसरी जागा आपल्या अंबरनाथ वगैरे त्या भागामध्ये एम I D सीच्या इथे कुठेतरी ती संभाव्य जागा होती. आणि पोटदुखी अशी होती की ज्या जाणत्यांनी विमानतळ बांधायचं ठरवलं होतं त्यांनी विमानतळ बांधण्यापेक्षा त्या विमानतळाच्या परिसरात जमिनी विकत घेण्यावर, म्हणजे तेव्हा पनवेल आणि या सगळ्या कामोठे वगैरे भागात अनेक असे बिल्डर होते जे त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते होते की ज्यांचा उद्योग शेतकऱ्यांकडनं जमिनी विकत घ्यायच्या, थोडी थोडी कर्ज देऊन ठेवायची आणि मग शेतकरी अडचणीत आला की त्याच्या बदल्यात ती जमीन घ्यायची आणि मग त्या जमिनीचं पार्सल एकत्र करून तिथे बिल्डिंग प्रोजेक्ट, मग लोकांना स्वप्न दाखवायचं की अवघ्या तीन वर्षात चार वर्षात तिथे नवीन विमानतळ येणार आहे. आणि आत्ता जर इथे जमीन घेतलीत खारघरला किंवा पनवेलला किंवा नवीन पनवेलला किंवा कामोठ्याला वगैरे वगैरे तर दहाचे वीस होतील. आणि म्हणून लोकांनी जमिनी घेतल्या, जागा घेतल्या आणि नंतर विमानतळ काही झालाच नाही. आणि त्यामुळे अनेकांच्या इमारती तेव्हा ज्यांनी घेतलेल्या होत्या की चार वर्षात विमानतळ होणार आहेत, त्यांच्या इमारती पण आता तीस वर्षाच्या झाल्या.
ठीक आहे, ज्यांनी त्यांनी ज्या त्या प्रकारे प्रयत्न केले, पण खरे प्रयत्न सुरू झाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात. देवेंद्र फडणवीसांनी त्याचं आज तपशीलवार सांगितलं की त्यांनी प्रगती म्हणजे त्यांनी सरकारी निर्णय जिथे अडकलेले असतात ते पटापट कशा प्रकारे व्हावे यासाठी एक सिस्टीम सेटअप केली होती आणि त्याच्या अंतर्गत त्यांनी हा नवीन विमानतळाचा, नवी मुंबईच्या विमानतळाचा विषय घेतला आणि त्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या परवानग्या ज्या वीस वर्षापासून अडकल्या होत्या त्या पहिल्याच बैठकीत दहातल्या नऊ परवानग्या मिळाल्या. एक परवानगी काहीतरी महिनाभराची प्रक्रिया असते, त्यामुळे त्याला पंधरा दिवस जास्त लागले, पण म्हणजे ठरवली गोष्ट करायची की ती होणार असते. या वेळ खाऊ धोरणामुळे काय झालं तर मुंबईचा आंतरराष्ट्रीय विमानतळ पॅक झाला. म्हणजे जगातल्या सगळ्यात व्यग्र म्हणजे सगळ्यात जास्त बिझी एअरपोर्टपैकी असूनही त्याच्या वाढीसाठी जागा नाही. मुंबईच्या विमानतळा बाजूची शांतताप्रिय झोपडपट्टी कोणाला काढता आली नाही. पार्ल्याची काढायची तर मग कुर्ल्याची का नाही? कुर्ल्याची कशी काढणार? मग देशाचं सेक्युलरिझम त्याच्यामध्ये बिघडलं असतं. भले त्याच्या देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला तरी हरकत नाही. मग जी कंपनी होती ती दिवाळखोरीत निघाली, जी व्ही के, आणि त्यामुळे त्यांनी टोपी टाकून ठेवली. नवी मुंबईचा एअरपोर्ट त्यांनी त्याच्यावर टोपी टाकून ठेवली, पण ते काम करेनात. म्हणून म्हटलं की अनेक प्रकारच्या अडचणी मोदी सरकार असतानाही आल्या, पण खरी गती प्राप्त झाली जेव्हा अदानी उद्योग समूहाने हे विमानतळ घेतले, कारण त्यांच्याकडे लिक्विडिटीचा पैसा खर्च करण्याची त्यांची ताकद होती आणि हा पैसा खर्च केल्याशिवाय नवीन विमानतळ बांधणं शक्य नव्हतं. या विमानतळावरनं भविष्यात नऊ कोटी लोक प्रवास करणार आहेत. हा विमानतळ जेवढा मुंबईचा असणार आहे तेवढाच तो ठाण्याचा मी म्हणणार नाही, कारण ठाण्यालाही तो विमानतळ जास्त जवळ आहे, पण नवी मुंबईचा, रायगडचा आणि पुण्याचा, म्हणजे पुण्याचा पुरंदरचा विमानतळ जेव्हा केव्हा होईल, तोही बारामतीला न्यायचा होता, पण तो पुरंदरचा विमानतळ जेव्हा केव्हा होईल तेव्हाही पुण्यातल्या अनेक लोकांसाठी हा विमानतळ जास्त जवळ असणार आहे आणि त्यामुळे हा विमानतळ या तीन जिल्ह्यांना महत्त्वाची सेवा देणार आहे. पुरंदरचा विमानतळ पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी काम करणारे आणि आत्ताच वाढवण येथे समुद्रामध्ये भराव टाकून, म्हणजे ज्याला फ्लोटिंग एअरपोर्ट म्हणतात, अशा प्रकारचा आणखीन एक विमानतळ बांधण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याच्यातनं मग ठाणे जिल्ह्याचा उत्तरेकडचा भाग, पालघर जिल्हा, नाशिक जिल्हा आणि या महाराष्ट्राच्या कदाचित थोडाशा गुजरातच्याही भागाला त्याची सेवा मिळणार आहे. बुलेट ट्रेन तिथून धावणार आहे.
आणि त्याच्यामुळे जर कुठली गोष्ट होणार असेल तर जगातल्या अनेक देशांशी जिथे आपल्याला व्यापार करायचा आहे, जिथे आपल्याला लोकांची देवाणघेवाण करायची, जिथून आपल्याला पर्यटक हवायचे हवेत, तिथून विमानसेवाच आत्तापर्यंत आपल्याला सुरू करायला संधी नव्हती, कारण मुंबई विमानतळावरचे सगळे स्लॉट जवळपास बुक होते. आणि त्यामुळे अगदी एअर इंडियानेही आपलं मुख्यालय, म्हणजे एअर इंडिया कंपनी टाटांची आहे, मुंबईची मूळची, पण त्यांनी दिल्ली हे आपलं मुख्य केंद्र बनवलं, कारण मुंबई एअरपोर्ट, मुंबई विमानतळ हा इतका बिझी आणि इतका महागडा झाला होता, त्यामुळे ते दिल्लीला गेले. आता हा विमानतळ तीन टप्प्यामध्ये सुरू होईल, कदाचित आणखीन जवळपास आठ वर्ष लागतील हा विमानतळ पूर्ण क्षमतेने काम करायला, पण ते साहजिकच आहे. आणि मग त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विमानतळाला रेल्वे, मेट्रो, वॉटर टॅक्सी या सगळ्या वेगवेगळ्या मल्टी मॉडल त्याला जोडणी दिली जाणार आहे, जी मुंबई विमानतळाबाबत. आणि म्हणून म्हटलं की महाविकास आघाडीचं सरकार आणि त्याच्या आधी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार हाच विमानतळाला मेट्रोचीच सेवा दिली नाही, दोन किलोमीटर बाहेर जा का तर कदाचित टॅक्सीवाल्यांनी यांना सेवा दिली असावी म्हणून विमानतळावर मेट्रोची सेवा बांधलीच नाही. म्हणजे बघा, देशाच्या हितापेक्षा, राज्याच्या हितापेक्षा स्वतःचं हित जेव्हा महत्त्वाचं असतं तेव्हा अशा गोष्टी होतात. या विमानतळाच्या सोबतच आज देशातल्या पहिल्या सगळ्यात मोठ्या अंडरग्राऊंड मेट्रोचंही लोकार्पण झालं. खऱ्या अर्थाने कफ परेड ते आरे अंडरग्राऊंड मेट्रो सुरू झाली. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे सेक्रेटरिएटपैकी ए सी एस असलेल्या अश्विनी भिडे मॅडमचं सगळ्यात जास्त अभिनंदन, कारण त्यांनी या प्रकल्पासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि सगळ्यात जास्त त्याची झळही त्यांना बसली. कारण जेव्हा निष्क्रिय सरकार राज्यात होतं, कर्तृत्व शून्य सरकार राज्यात होतं, तेव्हा स्थगिती सम्राट हे मोठं पद होतं आणि कुठल्याही गोष्टीला स्थगिती कशी द्यायची किंवा अट्टाहासापोटी, स्वतःच्या चिरंजीवांच्या अट्टाहासापोटी, स्वतःच्या पर्यावरण या विषयातल्या मर्यादित ज्ञानापोटी राज्यासाठी महत्त्वाचे प्रकल्प अडवून कसे धरायचे हेच सगळं महत्त्वाचं होतं. म्हणून म्हटलं की काही काम न करता ही कीर्तिरूपी कसं उरावं याचं हे उत्तम उदाहरण आहे आणि त्यामुळे त्यांची आठवण या दिवशी निघणं स्वाभाविक आहे. पण या अंडरग्राऊंड मेट्रोचा शेवटचा टप्पा हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता, कारण सगळ्यात जास्त गर्दीच्या जागा आहेत त्या या शेवटच्या टप्प्यावर आहेत. म्हणजे या मेट्रोचा सगळ्यात जास्त वापर हा मंत्रालय ते चर्चगेट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या अंतरासाठी, कारण तिथे पुन्हा दोन्ही स्टेशनांच्या बाहेर जो ट्रॅफिक जॅम होतो किंवा मग तिथून पुढे कुलाब्याला जायला जो वेळ लागतो ती सफर इकडनं पाच दहा मिनिटात होईल. तीच गोष्ट गिरगाव, मुंबई सेंट्रल असेल, दादर असेल, महालक्ष्मी असेल, वरळी असेल, कारण या सगळ्या भागात जी पूर्वीची म्हणजे जो जुना कार्यालयीन भाग होता, आता नवीन भाग सगळा बी के सीमध्ये गेलाय, पण हा जो सगळा जुना बिझनेस आणि ट्रेड डिस्ट्रिक्ट होता, म्हणजे जिथे कॉर्पोरेट कार्यालय होती, वेगवेगळे बाजारही होते आहेत, सरकारी कार्यालय आहेत, या सगळ्या भागात लोक एकतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा चर्चगेटहून लोकल नेऊन तिथे पुढे शेअर टॅक्सीने जायचे, तिथेही अजून पाच पाच लोक जुन्या भंगारात गेलेल्या टॅक्सी व्यवस्थित चालू आहे आणि त्याही एका विशिष्ट लोकांच्या हातात आहेत, त्यांना कोणी हात लावू शकत नाही, सरकारचे जावं येते. आणि माझ्या दोनदा पॅन्ट फाटलेली आहे त्या टॅक्सीनी प्रवास करताना, कारण त्याच्यात खिळे आलेले असतात, दरवाजे लागत नसतात. पण ठीक आहे, त्याच्यातनं तुम्हाला जाण्याशिवाय पर्याय नसतो. तीच गोष्ट तुम्हाला या सगळ्या गिरगावातल्या किंवा क्रॉफर्ड मार्केट ते गिरगाव ते हा जो सगळा भाग आहे तिथल्या वेगवेगळ्या बाजारात जायचं असलं तरी तीच समस्या, कारण रस्त्यावर गर्दी आणि त्याच्यातनं वाट काढत जायचं. आणि मग पुढे दादरचं स्टेशन थोडंसं सेनाभवन स्टेशन आहे खरं तर, त्यामुळे आता मेट्रोनी जायला घर ते ऑफिस हरकत नाही आहे. पण सांगायचा मुद्दा हा की हा जो भाग होता जिथे सगळ्यात जास्त गर्दी होणार आहे तो आता लोकांसाठी खुला झालेला आहे. त्याच्याबरोबरच आणखीन दोन गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख करणं अतिशय आवश्यक आहे, ते म्हणजे कॉमन तिकिटिंग फॅसिलिटी. ते आता एम एम आर डी एचं मेट्रो वन का मुंबई वन नावाचं एक ॲप, मी आजच ते बघितलं, अजून ते सुरू झालेलं नाही. याच्या आधी मी जेव्हा केव्हा ऐकतो तेव्हा लगेच मी डाउनलोड करतो, पण याच्या आधी फक्त मेट्रो दोन ए आणि मेट्रो सात वगैरे असंच काहीतरी होतं आणि तेही काही नीट नव्हतं. पण मी आता असं ऐकतोय की त्या ॲपवरनं क्यू आर कोडद्वारे मुंबईतल्या कुठल्याही म्हणजे लोकल बस, कदाचित म्हणजे कदाचित नाही, मेट्रो, वॉटर टॅक्सी वगैरे ज्या सगळ्या मोनो, या सगळ्याचं तिकीट एका याच्यावरनं काढता येईल. हे सुरू झाल्यावर त्याच्यावर कदाचित आणखीन वेगळा व्हिडिओ करीनच, पण ते लोकांच्या उपयोगाचं ॲप करावं अशी माझी विनंती आहे. कारण रेल्वेचं यू टी एस ॲप आहे ते अतिशय भंगार ॲप आहे, भंगार. कारण काय आहे, लोकांची गरज काय आहे ते त्याच्यात ओळखलंच नाहीये. रेल्वेला गरज कसली असते तर स्वतःचे एवढे लाखो लोक विना तिकीट प्रवास करतात त्याच्याबद्दल काही नाही, पण ज्याला तिकीट काढून प्रवास करायचा आहे त्याला त्रास कसा द्यायचा याची पुरेपूर तजवीज या यू टी एस ॲपमध्ये केलं आहे. आता क्यू आर कोड होते तेच त्यांनी काढून टाकलेले आहेत स्टेशनवरनं, आणि त्यामुळे तुम्ही कुठून कुठे जात असाल तर स्टेशनपासनं तीस मीटर चालत जा, कारण स्टेशनवर तिकीट काढलं तर तुम्ही टी सीला गंडवू शकाल. काय डोकं आहे म्हणजे यांचं, अशी डोकी चालतात त्या लोकांची. आणि म्हणून स्टेशनच्या बाहेर चालत जा, म्हणजे दादरला गेलं आणि तुम्हाला सेंट्रलवरनं वेस्टर्न रेल्वेला जायचं असेल, मेट्रो मोनो दूरची गोष्ट आहे, सेंट्रलवरनं वेस्टर्नला जायचं असेल तर तिकीट काढायला स्टेशनच्या बाहेर तीस मीटर चालत जा, मग पुन्हा स्टेशनवर या, मग पुन्हा वेस्टर्नला चालत जा.
ही अशा यांच्या पद्धतीने यांची डोकी काम करतात आणि अशा प्रकारच्या गोष्टी कृपया यांनी त्या मुंबई वनमध्ये ठेवू नका. लोक तिकीट काढतायत ते महत्त्वाचं आहे, लाखो लोक विना तिकीट प्रवास करतायत, पण ते महत्त्वाचं ॲप आहे आणि भविष्यात त्याच्यात त्यांनी पर्यायी द्यावेत ही अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, या सगळ्या पायाभूत सुविधा मुंबईत होत आहेत, मुंबई म्हणजे सगळ्या महामुंबईमध्ये एम एम आर क्षेत्र होत आहेत, तिथे रोजगार जे निर्माण होत आहेत त्याच्यासाठी वेगवेगळे कोर्सेस, कारण ए आयच्या या जमान्यात सगळ्यात जास्त नोकऱ्या जे हाताने काम करू शकणार आहेत त्यांनाच राहणार आहेत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये कमीपणा न मानता जे ही कौशल्य शिकून घेतील फटाफट त्यांना चांगल्या संधी, लाखो रुपयाचे पगार नाही मिळणार पण निदान घर चालेल एवढा तर पैसा मिळेल आणि त्यामुळे अशा नोकरीच्या संधी निर्माण होणार आहेत त्या महाराष्ट्रातल्या लोकांना, मुलांना मिळण्यासाठी ते शॉर्ट कोर्सेसचाही सुरू होत आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे एका दृष्टीने मुंबई आज नवी झालेली, नवी मुंबईच्या विमानतळामुळे मुंबई नवीन झालेली आहे, पण आता एवढ्यावरच थांबायचं नाही आहे. अनेक पुढचे प्रकल्प जे सगळे चालू आहेत त्याचं लोकार्पण होणं आणि ते झाल्यावर ही जी सगळी ट्रॅफिक, खड्डे, अनधिकृत बॅनर, डीजे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याकडेही मग मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी आणि कदाचित तेव्हा होणाऱ्या भाजपाच्या महापौरांनी लक्ष द्यावं एवढीच विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.